Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
पवार सरांचा मुलांना लागला लळा, सरांना निरोप देताना भावूक झाली अख्खी शाळा. एक गुणवंत शिक्षक तसेच श्री रवींद्रकुमार पवार सर म्हणून संपूर्ण तालुक्यात प्रसिद्ध व इंग्रजी विषयावर प्रभुत्व असलेले इंग्रजीचे तालुक्याचे रिसोर्स पर्सन, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील शिक्षक रवींद्रकुमार पवार सर यांची बदली पळसगावहून दुसऱ्या गावात झाल्यामुळे लहान विद्यार्थीच काय पण पालक, सहकारी शिक्षकही भावूक झाले होते. सर्वांना त्यांना निरोप देताना अश्रू अनावर झाले होते. त्यांच्या निरोप समारंभाच्या वेळेस खूप विद्यार्थी व लहान विद्यार्थी यांनी आपली भाषणे केली. अगदी लहान दुसरीतल्या विद्यार्थ्यांपासून ते बाहेर परगावी शिकायला गेलेल्या मोठ्या माजी विद्यार्थ्यांनी पण भाषणे केली. काहींनी तर सरांविषयी आपल्या कविताही सादर केल्या. पळसगाव येथे नोकरी करताना रवी पवार सरांची एकच तळमळ होती की जिल्हा परिषद शाळेतील मुले ही दुसऱ्या शाळेसारखी इंग्लिश बोलावीत. या मुलांना बाहेर गेल्यानंतर कुठेही कमीपणा वाटू नये, यासाठी त्यांनी आपली ही धडपड कायम ठेवली.
हा पाया जसा तसा चालेल, पण तीन पाय जोपर्यंत आम्ही या शाळेमध्ये आहे तोपर्यंत अजून पुढे.
श्री पवार सर हे एकोणतीस मे दोन हजार अठरा ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तब्बल सात वर्षाच्या कालावधीसाठी पळसगाव येथे शिक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांनी इंग्रजी विषयाची मुलांची उत्तम तयारी करून घेतल्यामुळे पालकही मुलांच्या प्रगतीवर खुश होते. त्यामुळे पवार सरांची बदली झाल्यामुळे सर्वांना मनापासून खूप वाईट वाटले. श्री पवार सरांच्या निरोप समारंभ कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाईंच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. प्रतिमेचे पूजन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दीपक घाडगे तसेच सर्व मान्यवरांनी केले. विद्यार्थिनींनी स्वागत गीत गाऊन सर्वांचे स्वागत केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दीपक घाडगे, नेते जयवंत घाडगे, उपाध्यक्ष अस्मिता फडतरे, सदस्य सतीश फडतरे, कांत अण्णा फडतरे, माजी केंद्रप्रमुख दत्तात्रय लोहार, विनोद फडतरे, पालक, ग्रामस्थ इत्यादी उपस्थित होते. मुख्याध्यापक श्रीमती उषा फडतरे यांनी सर्वांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच पवार सर व त्यांच्या कुटुंबियांचेही विशेष स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मामिलवाड सर यांनी केले, तर सहकारी शिक्षक सरगर सर यांनी निरोपाचे शुभचिंतनपर भाषण केले. अतिशय भावूक अशा वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. Lokrashtra news येणं हे सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आणि ते सर्व मुलांना इथे जमतंय. खूप म्हणजे त्यांच्याशी अटॅचमेंट खूप झालेली आहे, मुलांची म्हणा, पालकांची म्हणा. खूप छान वाटलं, खूप प्रेम दिलंय तुम्हा सर्वांनी आमच्या सरांना, त्याबद्दल सर्व ग्रामस्थ, पालक यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. मी इथे
माणसाला पगार किती मिळतो हे महत्वाचं नाही. बरं, त्या माणसाला पगार लाखाचा दोन लाख दिला तरी त्याला आज जे मला समाधान मिळतंय ते समाधान त्याला मिळणार नाही. म्हणजे आज ह्या मुलांच्या चेहऱ्यावरचं हास्य, हे डोळ्यातले अश्रू, माझ्याबद्दल असलेला त्यांच्या मनातला भाव, आज आमचे माजी विद्यार्थी बरेच आले बघा. नुसत्या मेसेज ऐकून मला पण फोन आले चार पाच, आम्ही येऊ का, आम्ही येऊ का, या म्हटलं तुम्ही. तर हा जो संस्कार केलेला आहे हा संस्कार तुमचा आयुष्यभर टिकणारा संस्कार संस्कार आहे. जसं फडतरे सरांनी सांगितलं की गेल्या आठवड्यामध्ये माझी एक शिरसोडीची विद्यार्थिनी आहे पाटोळी नावाची, तर ते इंजिनिअरिंग कॉलेजवर प्राध्यापिक आहे, इंजिनिअरिंग कॉलेजवर प्राध्यापिक आहे. हे तुम्ही बनणार आहे, हे तुम्हालाही शक्य आहे. तुम्हाला काय शक्य नाही बघा. आज आपल्या शाळेतून गेलेली कातरखटावला किंवा बनपुरीला गेलेली मुलं जवळजवळ पन्नास टक्के मुलांना एन एन एम एस परीक्षा म्हणजे ते पात्र होत आहेत. त्याला का होत आहे? तुमचा पाया पक्का झालाय, तुम्हाला कॉन्फिडन्स आलेला आहे, तुम्हाला दिशा कळालेली आहे की मला काय केलं पाहिजे. इंग्रजी इतकं या पोरांचं चांगलं आहे ना, मॉर्निंग आफ्टरनून कळत नाही. त्यांना सांगितलं माझी सवय आहे, ती सवय त्यांना लागलेली आहे. रात्रीचं तुम्ही आला तरी ते गुड मॉर्निंगच म्हणणार. तर ठीक आहे. खरं तर मॅडम म्हटल्या तसं मुलांनी, पालकांनी, ग्रामस्थांनी खरोखरच खूप प्रेम दिलं आणि खरंच काही एवढी अपेक्षा नव्हती. कारण काय आहे, शिक्षक म्हणजे शासनाचा नोकर आहे आणि नोकरी म्हणजे काय आहे की शासन जे आदेश देईल त्या आदेशाचं पालन करणं, दहा ते पाच शाळा करणं आणि घरी जाणं, याच्या पलीकडे काय नाही. परंतु आमच्या घरात वडील शिक्षक असल्यामुळं एक संस्कार झालेला आहे. ते सुद्धा कधी नऊच्या आत घरी थांबलेले नाही. नऊ वाजले की ते शाळा पहिल्यांदा. तशी मला पण सवय होती की नऊ वाजले की पहिले मग कोणती पळसगाव असो, शिरसवडी असो, मासाळवाडी असो, दादांना माहिती आहे आम्ही दोघं बरोबरच जायचो.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.